स्टेजवरनं उतरत असताना मध्ये तो आडवा आला. त्याला काय मारहाण केलेली नाही की काउन्सिलर मारण्याचं तुम्ही आता म्हणताय, ते काउन्सिलर कसे लावतात तो वेगळा प्रकार असतो. काउन्सिलर लावलेला नाही, मी त्याला ढकलला, माझ्या अंगावर पडला, त्याच्यामुळे ढकलून पुढे निघून गेलो, खाली उतरलो. त्याला मारहाण करायचं ऐका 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 ऐका, त्याच्यात एक
तुमचं कोणशिलेवर नाव नाही.
तुम्ही त्याच्या कानाखाली मारले.
एक एक नाही नाही नाही, आता तेच व्हिडिओ आहे, तुम्ही
हे आमच्याकडे व्हिडिओ आहे, तुम्हाला दाखवू का व्हिडिओ आता लगेच?
हे बघा, हे बघा, हे बघा, हे हा व्हिडिओ बघा.
पाहिलं ना व्हिडिओ आहे आहे.
या स्पष्ट स्पष्ट दिसतंय, स्पष्ट दिसतंय. यात तुम्ही मारताय.
अहो पण त्याच्याकडनं
हे बघा, हे बघा. अरे ऐका जरा.
काय आपण हे करतो का? आपण मी काय सांगतो ते ऐका.
बोला ना, बोला बोला. नाही, तुम्ही व्हिडिओ मध्ये जे दिसतंय ते खरं
मी जे सांगतोय
तुमचं
नाही असं म्हणताय.
ते खरंच नाही ना, जे सांगतोय ते ऐका.
तुमचं मत
अहो, लाईव्ह व्हिडिओ आहे.
त्याच्यात काय आलं, स्टेजवरनं अरे दोन दोन मिनिटं.
अरे लाईव्ह व्हिडिओ.
खाली स्टेजवरनं उतरताना तो समोर आला,
साहेब, साहेब, लाईव्ह व्हिडिओ आहे.
ते
आमदार बोलले सांगतो. बोला.
स्टेजवरनं माझ्या पाठोपाठ तोच होता. स्टेजवरनं उतरताना तो समोर आडवा आला, त्याला धक्का मारला मी आणि पुढे निघून आलो. मारहाण करायचं तो काय माझ्या ओळखीचा आहे का त्याच्याशी माझा वाद आहे असा कुठलाही प्रकार नाही. तो माझा परिचयाचा नाही तो.
धक्का मारल्यानंतर
राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होता एक जितेंद्र, त्याला पण मारहाण झाली.
त्याला माझ्याकडनं मारहाण झाली नाही, सिव्हिल मध्ये असणाऱ्या पोलिसांनी त्याला मारहाण केली.
आणि तुम्ही कलेक्टरांना पण म्हणले की हक्कभंग तुमच्यावर दाखल करू, त्यांना धमकी दिली.
बरं, नेमकं काय झालं? तुम्ही आज एवढे काय चिडले?
काय झालं नेमकं?
नेमका प्रकार काय झाला होता की तुम्हाला एवढा राग आला आज?
काय घडलं होतं आज नेमकं? इतका का राग आला?
हक्कभंग स्थानिक लोक
बोला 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 बोला.
स्थानिक लोकप्रतिनिधी हा नियम आहे, प्रोटोकॉल आहे. तर कलेक्टरांचं प्रशासनाचा, पुणे जिल्ह्याचा प्रशासनाचा प्रमुख कलेक्टरच असतो. कलेक्टरलाच विचारलं पाहिजे ना की ह्या विषयात काय झालं. पण त्यांनी क्लिअर केलं की आम्ही आमच्याकडनं अप्रुव्हल दिलेला होता, त्याला मान्यता दिलेली होती. ससून प्रशासनाकडनं काय चूक झाली त्या चुकीची माहिती घेऊन आज संध्याकाळपर्यंत जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल असं कलेक्टरने मला उत्तर दिलं. त्याच्यामुळे मी ससून मधून लगेच बाहेर पडलो.
हे पण तुम्ही त्यांच्यावरती पण चिडले होते ना, तुम्ही म्हणले की मागासवर्ग आमदाराला अशा पद्धतीने हे तर तुम्ही बोलले ना,
नाही नाही नाही
असा संवाद झाला का तुम्ही?
नाही बोललो ना, संवाद मी केला त्यांच्याशीच, त्यांनी नाही माझ्याशी संवाद केला.
हा असं संवाद झाला नाही, पण तुम्ही काय संवाद केला त्यांना की मा-
मी त्यांना म्हटलं जाणून बुजून मागासवर्गीय आमदाराचा तुम्ही अपमान करताय, हे बोललो ना मी त्यांना.
म्हणजे त्यांनी.